आज सव्वीस एप्रिल, लग्नसराईचा दाट दिवस, तसेच लोकसभेच्या निवडणुकीचाही सुद्धा दिवस. आजच्या दिवशी धूमधडाक्यात लग्न लागल्यानंतर वरवट बकाल येथील डाबरे परिवारातील सुकन्या पूजा आणि एकलारा येथील भुते परिवारातील ज्ञानेश्वर या दोघा उभयतांनी लग्नानंतर तातडीने मतदान केंद्रामध्ये येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांचे नातलग मित्रपरिवार हे सुद्धा सोबत होते. वरवट बकाल येथील केंद्रामध्ये येऊन वधू पूजा हिने आपला मतदानाचा हक्क बजावला, तर एकलारा येथे जाऊन वर ज्ञानेश्वर याने आपल्या मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीच्या आजच्या या महत्त्वपूर्ण दिनाच्या औचित्याने त्यांनी या ठिकाणी येऊन हे मतदानाचं पवित्र काम केल्यामुळे त्यांचा अनेकांच्या अनेकांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार आणि अभिनंदन केलं. यावेळी महिला नेत्या स्वातीताई वाकेकर, शामराव डाबरे, संतोष टाकळकर, संतोष ढगे आणि गावातील आदरणीय दिलीपराव डाबरे सर, ग्रामपंचायती सर्व सन्मान्य सदस्य हे सुद्धा यावेळेस या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातीताई वाकेकर आणि त्यांच्यासोबत आलेल्या महिला पदाधिकाऱ्यांनी यावेळेस या वधूवरांचं या निमित्तानं मनपूर्वक अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छासुद्धा दिल्या आणि आपण मतदान या ठिकाणी यशस्वी केल्याबद्दल त्यांचे आभारसुद्धा व्यक्त केले.
आज मतदानाचा हक्क बजावला तुम्ही? कुठे? बरं बरं. म्हणजे तुम्ही तुमच्या अर्धांगिनीला पण देखील, काय म्हणसाल ताई, तुम्ही काय केलं आज? मतदानाचा हक्क बजावला. अरे वा. म्हणजे पहा, उभयतांच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा संस्कार म्हणजे संस्कार आपण हिंदू संस्कृतीत समजतो आणि आजच्या या व्यस्त दिवशी देखील लोकशाहीच्या संवर्धनासाठी या दोन्ही उभयतांनी मतदानाचा अधिकार बजावला, त्याबद्दल दोघंही उभयतांचं खूप खूप अभिनंदन.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, संग्रामपूर, बुलढाणा.